अमेरिकेत वयाची साठी आली की सिनियर सिटीझन्स मोठी घरं विकून छोट्या घरात जातात. हातपाय खूपच थकले की मग असिस्टेड केअर फॅसिलिटीमध्ये जायचं. वैद्यकीय मदतीची, आधाराची गरज वाटायला लागली की नर्सिंग होममध्ये शिफ्ट व्हायचं. आणि अखेरचे दिवस बहुधा हॉस्पिससारख्या व्यवस्थेत. मुलं सोबत राहत नसली तरी अमेरिकेनं म्हातारपणाची एक व्यवस्था लावली आहे. या व्यवस्थेत कसे जगतात लोक? अखेरच्या दिवसात आनंद कसा शोधतात? डायपरपासून डायपरपर्यंत अमेरिकेतलं ओल्ड एज भारतातल्या वार्धक्यापेक्षा वेगळं असतं का? गेली पन्नास वर्ष अमेरिकेत राहणाऱ्या एका भारतीयाला काय दिसतं? हा लेख आणि असंच भन्नाट खूप काही वाचा एका लाख मोलाच्या संपन्न दिवाळी अंकात. अर्थातच Lokmat दीपोत्सव. तीन लाख प्रतींचा खप ओलांडणारा अंक नव्हे, उत्सव. Lokmat दीपोत्सव दिवाळी आधी सर्वत्र उपलब्ध. अधिक माहिती आणि ऑनलाईन खरेदीसाठी deepotsav dot lokmat dot com. WhatsApp संपर्क nine double one two zero five zero five double zero.